तर गेल्या काही वर्षांमध्ये जगाने विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात खूप मोठी झेप घेतली आहे. याच प्रगतीच्या जोरावर जगामध्ये असे काही आविष्कार केले जात आहेत, ज्यामुळे कोणत्याही भागात आणि कोणावरही आपली नजर ठेवणं अतिशय सहज आणि शक्य झालं आहे. ह्या मागचं कारण म्हणजेच स्पाय बर्ड्स. कारण वैज्ञानिकांनी अतिशय खरेखुरे दिसणारे पक्षी निर्मित केले आहेत. हुबेहूब पक्ष्यांसारखेच पंख, पक्ष्यांसारखी चोच आणि हवेत झेप घेण्याची कलासुद्धा. एका पक्षाचे सर्व गुण तुम्हाला या स्पाय बर्डमध्ये दिसून येतील, कारण वैज्ञानिकांनी ड्रोनला एका पक्षाचा आकार देऊन हुबेहूब एक पक्षी बनवला आहे. ह्या स्पाय बर्डचा उपयोग जास्तीत जास्त हा सैन्यामध्ये केला जातो, तेही आपल्या विरोधी देशाच्या बॉर्डरवरील हालचालीवर नजर ठेवण्यासाठी. एका रिमोटच्या मदतीने हे बर्ड्स आकाशात उंच उडवले जातात. जेव्हा हा बर्ड सीमा पार करतो, तेव्हा तो आपल्या डोळ्यातल्या कॅमेऱ्याच्या मदतीने त्या जागेची पाहणी करतो आणि तेथील सर्व माहिती आणि फोटो हा गोळा करत असतो. ह्या स्पायबर्डच्या मदतीने आपण आपल्या एकाही जवानाचा जीव धोक्यात न घालता आपण आपल्या विरोधी देशाच्या सीमा ओलांडू शकतो आणि तेथील सर्व माहिती मिळवू शकतो. हे ड्रोन अगदी खऱ्या पक्षाप्रमाणे उडू शकतात. पक्ष्यांच्या आकाराचे हे ड्रोन रडारच्या पकडीमध्ये सुद्धा नाही आहेत. तसेच हे ड्रोन पक्ष्यांच्या हालचालींची 90% नक्कल करू शकतात, असे या प्रकल्पाशी संबंधित असलेल्या अधिकाऱ्याने सांगितले आहे. सीमेवर तैनात करण्यापूर्वी या ड्रोनचे खूप वेळा परीक्षण करण्यात येते. पण तुम्ही जरा सावध राहा, कारण आजूबाजूला जरा लक्ष देऊन बघा, कोणत्या पक्षाची तुमच्यावर नजर तर नाहीये ना? कारण तो पक्षी नसून एक स्पाईंग बर्ड सुद्धा असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा स्पाईंग बर्डबद्दल अजून काही कल्पना आहे का? जर असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी Yogdan foundation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.